नमस्कार, Lokshakti TV 1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण एका तमाशा कलावंतांची मुलाखत घेणार आहोत. तो कलावंत सुखराज पाटील स मंगला कराडकर या लोकनाट्य तमाशामध्ये काम करतोय. त्याचबरोबर त्या कलावंतांनी कोणकोणत्या तमाशात काम केले ते पण आपण विचारणार आहोत. कलावंताचं नाव आहे एकनाथ गायकवाड फाकटेकर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण तमाशात काम करताय. तमाशातला जो आपला प्रवास आहे तो कसा होता आणि कोणकोणत्या तमाशात तुम्ही काम केलं?
पहिले स्टार्ट यांच्याच तमाशात आलेले आहे मी.
सुखराज पाटील स मंगला कराडकर या तमाशात तुम्ही पहिल्यापासून सुरुवात केली.
हा. हा. हो. हो.
काय काम केले आपण ह्या तमाशामध्ये? कोणकोणती कामं
ह्या तमाशात फक्त आपलं गण गवळण, सिलकार, थोडी बतावणी एवढी कामं केल्यात.
आपल्याला तमाशाचा अनुभव किती वर्षापासून आहे?
तमाशाचा अनुभव भरपूर आहे, पण आपण कलाक्षेत्रात उतरलो नाही.
तमाशामध्ये काम करण्याचा आपल्याला एक छंद आहे, आवड आहे म्हणून तुम्ही काम करता, एक विरंगुळा आहे म्हणून काम करता?
आपल्याला छंद आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे आपण
हा छंद जडायचं काय कारण आहे? आपले कोणी पूर्वज, आजोबा, पंजोबा किंवा आपण तमाशाला बघायला जात होते, त्याच्यामुळे हा छंद जडला?
नाही. आपल्या वडिलांचा पूर्वीच्या काळात तमाशा होता. वडील बी आमचे कलाकार होते, त्यांचा तमाशा होता.
काय नाव होतं?
रंगनाथ गारखिंदीकर म्हणून.
हा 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 किती वर्षाचा काळ असेल?
हे भरपूर काहीतरी 60-70 वर्षाचा काळ असेल.
काळ असेल. त्यावेळेस तुम्हाला थोडंफार आठवतंय का आपल्या वडिलांचा एक तमाशा होता, नंतर तो बंद पडला काळाच्या ओघामध्ये.
होता. तो नंतर बंद पडला. नंतर कलेचा छंद आपल्या मनात राहिला, पण आपण संसारात गुंतल्यामुळे आपण बाहेर काय पाऊल टाकला नाही. नंतर आपला मुलगा बी कलावंत आहे. माझा मुलगा बी कलावंत आहे. आज हल्ली तो तागायत कलाक्षेत्रातच आहे. तो ऑर्केस्ट्रात काम करतो, तो भारुडात काम करतो, प्रत्येक ठिकाणी काम करतो, म्हणजे कलावंतच आहे. आणि माझ्या नातीसुद्धा आज हल्ली कलावंतच आहे. माझी मुलगी बी कलावंत होती, पण स्टॉप बंद केलं.
एकंदरीत सर तुम्ही एक कलावंत आहात, तमाशा कलावंत आहात, विशेषतः सुखराज पाटील स मंगला कराडकर या तमाशात काम करताय. गण तर तुम्हाला येतच असेल ना?
हो, येतो.
आणि तमाशात तुम्ही काम पण केले. एक प्रेक्षकांसाठी एक 2 मिनिटाचा गण होऊन जाऊ द्या.
चालेल. या नाचत रंगनी गेनुबा हो गवरीच्या आरती, या नाचत रंगनी गेनुबा हो गवरीच्या आरती, गवरीच्या आरती, गवरीच्या आरती, गौरीच्या आरती, गौरीच्या आरती. तुम्ही येताना शारदा आणा हो ब्रह्म्याची पोरकी. तुम्ही येताना शारदा आणा हो ब्रह्म्याची पोरकी, ब्रह्म्याची पोरकी, ब्रह्म्याची पोरकी. या फटीत सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी. या फटीत सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी, तुम्ही रत्न पारखी, तुम्ही रत्न पारखी. या फटीत सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी.
सर, आपण सुखराज पाटील तमाशात काम करताय, कशी पार्टी कशी ते?
पार्टी छोटी आहे पण चांगली आहे.
हा. हम्म.
कलावंत बी चांगले आहेत आणि छोटा तमाशा असल्यामुळं सामनीवाले बी त्यांना सुपाऱ्या भरपूर भेटतात आणि कलाकार बी चांगले, छोटा कार्यक्रम पण छान होतो त्यांचा तमाशा.
हम्म. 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 छान होतं. हा.
त्याच्यामुळं प्रेक्षकांना सगळ्यांना आवड आहे त्यांच्या तमाशाची.
हम्म. एकंदरीत सर, गाण्यानंतर गवळण चालू होते. आजचं गवळणीचं स्वरूप कसं आहे?
आता गवळणी म्हणजे भरपूर आहे जुन्या, भरपूर गवळणी आहे.
हा.
ऐकानंदाच्या नारी, बाजार मोठा लवकर गाठा, दिवस उगून कुठवर आला, अशा भरपूर जुन्या गवळणी आहेत.
हम्म. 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 प्रेक्षकांना आवडतात का गवळणी?
नाही आवडती त्यांना.
हा हा. पण धामाल गाणी आणि पण एक गवळण तुम्हाला तर गवळण येतच असते.
त्यांना फक्त गाणी. हा.
एक ऐक नंदाच्या नारी ही जी गवळण आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
चालेल, बोलू का?
हा, म्हणा ना.
तू ग ऐकानंदच्या नारी ग, तू ग ऐकानंदच्या नारी है, हा, तू ग ऐकानंदच्या नारी, काल दुपारी यमुनीच्या तीरी ग हा, यमुनीच्या तीरी ग हा, यमुनीच्या तीरी ग जी जी ग हा, आम्ही बाई धुन दूत गवळ्याच्या नारी ग जी जी ग हा, हे हा, गवळ्याच्या नारी ग जी जी ग हा. पवा वाजवितो बासरी ग, पवा वाजवितो बासरी हे, पवा वाजवितो बासरी, तोच श्री हरी वस्त्रे आमची सारी ग हा, वस्त्रे आमची सारी ग हा, वस्त्रे आमची सारी ग जी जी ग हा, घेऊन बाई गेला तो कळंबावरी ग जी जी ग हा, घेऊन बाई गेला तो कळंबावरी ग जी जी ग हा. म्हणे पठे बापूरावचे कवी ग, पठे बापूरावचे कवी है, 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 हा. पठे बापूरावचे कवी कवन केली नवी, पठे बापूरावचे कवी कवन केली नवी. कृष्णा खेळ खेळतो, कृष्णाबाई खेळतो आठव्या अवतारी ग जी जी ग हा. कृष्णबाई खेळ खेळ आठव्या अवतरी ग जी जी ग हा. तू ग ऐका नंदच्या नारी ग, तू ग ऐका नंदच्या नारी है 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 हा. तू ग ऐका नंदच्या नारी, काल दुपारी काल दुपारी ग जी जी ग हा.
खूप खूप छान सर. हे सगळं तुम्ही शिकले कुठं? तुमचं मार्गदर्शक कोण होतं?
हे शिकवायला हे ऐकूनच शिकायचं.
एवढा आवाज तुमचा खास आहे, हे बसवलं कसं तुम्ही एवढं सगळं?
हे असं ऐकूनच बसवायचं.
हो ना? नाही तरी तुम्ही तमाशा वगैरे पाहत असाल किंवा
हा, आणि आमचे कलावंत भरपूर प्रत्येक तमाशात आमचे एक एक चार चार प्रत्येक तमाशात पार्टीत आमचे कलावंत नातेवाईक भरपूर आहे. त्यांचा बी थोडासा अनुभव घेतात.
पण त्याच्यामुळे हे तुम्ही सगळं हे झालं, कारण एवढा खास तुमचा आवाज आहे. सर, गवळणीचं जे स्वरूप आज बदलत चाललंय, दोन तीनच गवळणी होतात, नंतर लगेच रंगबाजी आणि बतावणी आपल्याला तो वळायचंय. बतावणीचा एक हे असतो, प्लॅटफॉर्म असतो की जिथं 4-5 कलाकार येतात, सोंगाड्या वगैरे, आणि प्रेक्षकांना हसवतात.
हा.
कारण थोडं हसवल्यानंतर गाणी, नंतर पुन्हा हसवणं, असं ते बतावणी म्हणजे काय असते?
हो.
कशाला बतावणी म्हणायची?
बतावणी म्हणजे चार मित्र असतात, मित्र असतात.
हा. हम्म,
मग आपण गेल्यानंतर आपण त्यांना नमस्कार करायचा.
हम्म,
मग ते आपल्याला विचारतात, काय जोडीदार, काय चाललंय बरं? मग आपण बोलायचं, बा जोडीदार माझं बी व्यवस्थित चाललंय, तुझं बघ, तुझं कसं काय? मग तो बोलतो, बा माझंही बरं आहे.
हम्म,
मग आपणही बी त्याला बोलायचं, बा तुझं बरं माझं बरं, राम राम मित्र. असं झाल्यानंतर मग आपण त्याला सांगायचं, बा काय जोडीदारा, अरे भरपूर माझ्या घरी भरपूर शेती आहे, पण पाणी नाही रे जोडीदारा, पाणी नाही शेतीला माझ्या, पाणी नाही रे जोडीदारा, पाणी नाही, पाणी नाही हो, पाणी नाही.
हम्म,
अहो जमीन बघती माझ्याकडे मी बघतोय जमिनीकडे, जमीन बघती माझ्याकडे मी बघतोय जमिनीकडे, पाणी नाही ना.
हम्म,
मग काय केलं आम्ही चौघ भाऊ, आम्ही विचार केला, जमीन उचलली, अशी जमीन उचलली, अशी जमीन उचलली तर थेट समुद्रात नेऊन टाकली.
हा,
15 दिवस जमीन भिजत टाकली समुद्रामध्ये.
हम्म,
15 दिवस जमीन भिजत टाकल्यानंतर परत जमीन उचलली आणि परत ती हाय त्या जागेवर टाकली.
हा,
काय जोडीदार सांगायचं, जमीन ओली केली, जमीन ज्वारी पेरली.
हा,
काय सांगायचं जोडीदार, ज्वारी पेरल्यानंतर हे पायलीचा गोंडा, जमिनीमध्ये पायलीचा गोंडा, आधुलीचा गोंडा, असा गोंडा बसला तर एक एक पायलीचा एक एक गोंडा, एक एक आठव्याचा एक एक गोंडा, अशी ज्वारी बसली तर कल्पनाच्या बाहेर.
हा, हा, हा,
सगळी तालुक्याचे लोक बघायला ना, पायलीचा गोंडा आणि आठव्याचा गोंडा.
हा,
मग काय, आम्ही चौघ भाऊ राखान गोपनी घेऊन त्या जमिनीभोवती जमिनीचं राखान एक महिनाभर केलं.
जमिनीभोवती.
अरे काय सांगायचं जोडीदारा, जमिनीचं राखण केलं, आम्ही घरी चहा पाण्याला जायला आणि जमिनीत चोरी यायला एकच झालं. आम्ही चहा प्यायला घरी आणि चोर जमिनीत यायला. मग चोरांनी काय अशी आयडिया केली, अहो जमिनीची घडी आणि ज्वारीची घडी घातली ना खिशात, घातली ना खिशात.
हो.
जमिनीची घडी आणि गोंड्याची, त्या जमिनीची घडी आणि ज्वारीची घडी घातली ना खिशात. गेला की चोर पळून. चोर पळून गेला. चोर पुढं मी माग, चोर पुढं मी माग, चोर पुढं मी माग. चोर पळाला रेल्वे फलाटी प्लॅटफॉर्म आणि चोराच्या माग आम्ही.
हा.
अहो काय सांगायचे जोडीदारा, 150 डब्याची रेल्वे आली की 150 डब्याची रेल्वे गेली आमच्या अंगावरून.
हा, अंगावर.
आणि मग जोडीदार म्हणतो, त्या टायमाला तू कुठं होता? मी पुलाखाली होतो रे. काय करीत होता? लघवीला होतो रे, लघवीला होतो. आणि मग दुसरा मित्र, राम राम मित्र. हा राम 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 राम. कस काय चाललंय जोडीदारा? हा माझं बरं आहे, तुझं बरं आहे. अरे काय जोडीदारा, मी तुझ्या गावात यायला आणि तुझ्या बायकोनी मला बघायला, अचानक तुझ्या बायकोची माझ्यावर नजर गेली.
हा.
तुझ्या बायकोची माझ्यावर नजर गेल्याबरोबर मला म्हणती, दाजीबा दाजीबा खाली काय बघता, चढा. अहो कुठं? बंगल्यावर. मग जोडीदाराची बायको म्हणली चढा म्हणल्यावर मी काय जोडीदार गेलोच मी वर बंगल्यावर चढून गेलो. अहो काय जोडीदाराचा बंगला, इतका भारी एअर कंडिशन, एकदम मस्त थंड हवा. अहो काय बसलो जोडीदाराच्या बंगल्यात, लागली की मला झोप.
हा.
तेवढ्यात मी सोप्यावर पडलो खाली.
हा.
झोप लागली मला. झोप लागल्या बरोबर एक अर्धा घंटा झोप लागली, तेवढ्यात जोडीदाराची बायको आली की पळत. मग ती, ओ दाजीबा दाजीबा, हलावले की माझं काय, माझं असं हलावलं, काय हलावलं?
हा.
अहो अंग हलावलं हो, अंग हलावलं. आणि मग हलावलं, मी झाला जागा. अहो काय वहिनी? अहो म्हणली दाजीबा दाजीबा उठा की तुमचं ताट केले.
हा.
ताट केले. अहो कशाच? अहो जेवणाचं हो दाजीबा, जेवणाचं ताट केले. मग वहिनीने काय जेवणाचं ताट केलं माझं. मग बसलं त्या पाटावर जेवायला मी. वहिनीने ते ताट आणलं, ते ताट पुढं ठेवलं. मग पुढं दिपाळी झाली होती, दिपाळीचा स्वयंपाक उरला होता. मग ते वहिनीने मला काय ते करंजा, ते लाडू, शापूची भाजी ठेवली समोर.
हा.
आणि मला काय भरपूर भूक लागल्यावर मग मी काय केलं, दोन्ही हातात दोन वहिनीचं लाडू धरलं आणि चपाती बाजूला सारली, ते शापूची भाजी बाजूला सारली, दोन्ही हातात दोन लाडू धरलं आणि वहिनीची चपाती दाबून आणली बाबा.
हा. हा.
भरपूर जेवलो. हो, आणि मग तेवढ्यात जोडीदार आला. जोडीदार म्हणला काय बा, मग तेवढ्यात मालकीन आली तमाशाची. अहो म्हणलं आपल्याला आपल्या गावाला तमाशा न्यायचा, आपल्याला तमाशा आपल्या गावची यात्रा आहे, आपल्या गावाला आपल्या तमाशा न्यायचा आहे. मग पार्टीच्या मालकिनीला बोलावलं. पार्टीची मालकीन आली. हो म्हणली तुमच्या गावाला तमाशा यायचा आहे हे ठीक आहे, पण तुमच्या गावाला येण्याचा मार्ग तरी सांगा आम्हाला. मग तेवढ्यात मी म्हणलं बा बाई या, आमच्या गावाचा मार्ग तुम्हाला सांगतो. मग बाई म्हणली बा तुमच्या गावाला येण्याचा मार्ग सांगा. मग बाईला मी बोललो, बाई तुम्ही एक काम करा, तुम्ही सरळ कपाळवाडीवर यायचं, कपाळवाडीवर यायचं, कपाळवाडीवर आलं का खाली लगेच नाकाडवाडी लागल, त्या नाकाडवाडीवर यायचं.
हा. हा.
तुम्ही नाकाडवाडीवर आल्यानंतर खाली तुम्हाला लगेच छाताडवाडी लागल.
हा.
ती छाताडवाडीवर आलं का तिथून एक दरीतून असं खाली गाव आहे, त्या गावातून गाड्या तुमच्या पुढे सरळ यायच्या. मग तिथून पुढे तुम्हाला एक टेकाड लागन, टेकाड लागन आणि ते टेकाड तुम्ही डोंगराचं ओलांडल्यानंतर खाली एक ढाळ लागन आणि ते ढाळ लागला का मोठे तिथे जंगल लागणार.
हा.
मग ते जंगल लागल्यानंतर तुम्हाला त्या जंगलात भ्यायचं नाही बरं का बाई, तुमच्या गाड्या तुम्ही माणसं आल्यानंतर तिथं भीती भ्यायचं नाही. आणि त्या जंगलामधून तुम्ही आलं का सरळ खाली तुमचं दरीतच गाव, खाली दरीतच गाव आणि दरीतच तुमचं गाव. आणि मग ती बाई म्हणणार, अहो पाहुणं तुमच्या ह्या दरीत तुमचं आमचं सामान कसं काय आणायचं, आम्ही तिथं कार्यक्रम कसा काय करायचा. अहो बाई टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, तुमचं सामान सगळं आम्ही दरीत उचलून आणणार आणि तुमचा कार्यक्रम करणार आम्ही.
<laughs>
पब्लिकला फक्त हिंदी मराठी गाणी लागतात.
हो.
आणि आता कसं आहे, तमाशाचा काळ म्हणजे थोडासा जवळ आलेला आहे. काही काळात तमाशा बंद होतील सांगता यायचं नाही, पण आता चाललंय देवाच्या कृपेने आनंद आहे. पण तमाशाचा काळ बंद होत चाललाय. असं कसं, कारण नवीन मुलं तमाशा होऊ देत नाही, सगळी हिंदी गाणी होऊ द्या, बता आपलं मराठी लावण्या होऊ द्या, हे होऊ द्या ते होऊ द्या, आता सगळी फिल्मी स्टार गाणी लागतात त्यांना.
हम्म.
आणि त्या फिल्मी स्टार गाण्यामुळं कलावंतांचं जुन्या लोकनाट्याला म्हणजे एकदम जरा
कुठंतरी एक वाईट दिवस येत चालेल.
हा वाईट.
एकंदरीत तमाशामध्ये तुम्ही बतावणीत जास्त काम करता का?
हा आपले पाहिजे तेवढी करायच्या, बतावण्या आपल्या आहे तेवढ्या करायच्या.
बरं. खरं. पण बतावणी तुम्हाला तमाशातला एक प्लॅटफॉर्म जो आहे बतावणीचा तो तुम्हाला खूप आवडतो.
हा हा हो,
फारसे वगैरे तमाशात होतात, फारशाबद्दल आपण काय सांगू शकता?
फारसे असतात, भरपूर असतात, फारसे असतात.
हो.
दोन बायकाचं नवरा असतो, नवी गादी जुनी गादी ह्यो फारसा असतो.
हा. हा.
ओगनाट्य असतात भरपूर, जुनी वगनाट्य असतात भरपूर.
हा. एकंदरीत वाघा शिलकारकडे आपण जाऊ आता.
हा सिलकार
शिलकार हा एक रंगबाजी नंतर शिलकार असतो, पण त्याच्या आधी पोवाडे असतात.
हा, शिलकार असतो वगनाट्याच. हा,
शिलकार आणि पोवाड्याची स्थिती काय आज तमाशामध्ये, परिस्थिती काय आहे दोन गोष्टीची?
आता कसं आहे, शिलकार सुद्धा म्हणायचं म्हणलं तरी शिलकार सुद्धा होऊ देते नाहीत.
हा.
नुसती गाणी होऊ द्या, ओगनाट्य लावलं तरी गाणी होऊ द्या, शिलकार म्हणायला लागलं तरी म्हणतात ते बंद करा, ते काय चाललंय तुमचं, तुम्ही बंद करा, असं प्रेक्षक म्हणतात. त्याच्यामुळं ते शिलकार सुद्धा होऊ देते नाही, पण तरी त्याच्यातून आम्ही तो बोलतो.
कुठला शिलकार तुम्हाला आवडताय?
शिलकार तसं भरपूर आहे शिलकार, आहेत भरपूर आहे शिलकार.
एक मिनिट, एक दोन मिनिट होऊन जाऊ द्या.
म्हणजे बर. जगामध्ये काही खरे नाही, जेलमरची भांडी सांगा हिला हाई, त्याच्यामध्ये जेवतात 12 भाई, काचच गलास वरून पाणी पिई, मुलगा ओळखाना जन्म दिलेली आई, धीरा संग भावजई जाई, मराठा दिसतो कसा बेला गाई, त्याच्यामुळे वेळेवर पाऊस पडत नाही, वरचा भगवान काही करी अशा पापाला, हा वरच्या पापाला, वरच्या पापाला, हे असा शिलकार. आणि दुसरा, जगामध्ये नाशिक पण तो बोकळा फार, देवादिकाच्या कल्पना झुटमंती नारी आणि नर, मग कशासाठी बसवलं होतं पंढरपूर, तो दुनियाचा पालनहार अनुभव घेवा. अशा नादान कैक रंगले कैक भंगले, हे जिर जिर जी जिर दा जिर र जिर दा जिर हे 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 हे.
याच्यातली कुठली कला सगळ्यात जास्त आवडते तुम्हाला?
मला ओगनाट्य आवडतं. ओगनाट्य माझ्या आवडीचं आहे, तमाशामधलं ते आवडतं, आणि लावण्या आवडतात. हिंदी मराठी गाणी काय आपल्याला जास्त त्याच्यात हे नाही.
हे नाही. एकंदरीत सर मला एक सांगा की दत्ता महाडिक पुणेकर असतील, तुम्ही हे तमाशे पाहिलेले तुमच्या काळामध्ये त्या बरं, अमोलता कोणता आपला तो,
हा, भरपूर पाहिले, भरपूर भरपूर. अमन तांबे पाहिले, काळू बाळू बघितला, शिवराम बोरगावकर बघितला, हा हा पन्हाळगडचा कैदी हे वगनाट्य.
हा.
तुम्हाला सांगतो संत तुकाराम महाराज ते वगनाट्य, संत ज्ञानेश्वर महाराज त्याचं वगनाट्य. तुम्हाला सांगतो आपले अकलापूरची पाटील की ते वगनाट्य. तुम्हाला सांगतो वेडा बाळ्या ते वगनाट्य. अशी भरपूर जुनी वगनाट्य
म्हणजे ही सगळी वगनाट्य तुम्ही पाहिली, तुम्हाला ते आवडत होती, ते सामाजिक संदेश ते देतात.
सगळी पाहिली. हा, सगळी पाहिली.
तुम्ही शेवटी सर तुम्हाला एक गवळणी खूप आवडतात, तुमची मनपसंत एक जाता जाता गवळण होऊन जाऊ दे.
हा, चालेल.
खडा मारुनी माट हरीचा, माट तू फोडू नको, सांग पदराला ओढू नको, सांग पदराला ओढू नको, सांग पदराला ओढू नको. किती समजावू तुला मुकुंदा, किती समजावू तुला मुकुंदा, बरे न होही वाईट धंदा, बरे न होही वाईट धंदा. माट सिलता करतो छंदा, माट छिलता करतो छंदा, माघारी जाऊ नको, सांग पदराला ओढू नको, सांग पदराला ओढू नको, सांग पदराला ओढू नको. मजला म्हणती राधा वेडी, मजला म्हणती राधा वेडी, करू न खोडी काना थोडी, करू न खोडी काना थोडी. माट छिलता करतो छंदा, माघारी जाऊ नको, सांग पदराला ओढू नको, सांग पदराला ओढू नको, सांग पदराला ओढू नको. एक जनार्दनी गवळण राधा, एक जनार्दनी गवळण राधा, शरण मी आले तुला मुकुंदा, शरण मी आले तुला मुकुंदा. माठ छलता करतो छंदा, माघारी जाऊ नको, सांग पदराला ओढू नको, सांग पदराला ओढू नको.
खरंच हे सगळं तुम्ही ताला सुरात आणि एकदम गोड आवाजात तुम्ही गाता.
आपल्याला गंदी पाठ आहे, गवळणी पाठ आहे.
हो. हे तमाशातली सगळी जी जी कला गरजेची ती सगळी तुम्ही आत्मसात केलेले. तर हे होते एकनाथ गायकवाड फाकटेकर.